अध्यात्म हे सर्व गोष्टींवर मात करण्याची एक विद्या आहे. का इथे अध्यात्मामध्ये जीव, जगत आणि जगदीश्वर ठीक आहे, तीनच आहेत. यात जीव आणि हे जगदीश्वर वेगळे नाही आहे. जीव त्या जगदीश्वराचा अंश आहे आणि जगत त्या जगदीश्वरापासून तयार झालेले जगदीश्वरांचं निर्मिती आहे आणि त्या निर्मितीतील प्रत्येक घटकामध्ये जगदीश्वरांचा वास आहे. म्हणून जीव, जगत, जगदीश्वर हे तिन्ही भिन्न भिन्न नाही आहे, हे तिन्ही अभिन्न आहे, हे तिन्ही एकच आहे. दिसायला जरी वेगवेगळे दिसत असतील तरी आतमध्ये सगळ्यांच्या, जसं मणी आहेत, माळ आहे, ही माळ जरी असला तर त्यात मणी भिन्न भिन्न असतील तरी त्या सगळ्या मणींमध्ये एकच धागा. आम्ही इथे बसलेले आहोत, हे सगळे जर मणी समजलं तर सगळ्यांमध्ये फिरले फिरलेले धागा जे आहे, ओवलेले जे धागा आहे, त्या धाग्यालाच परमात्मा म्हणतात. त्या धाग्यालाच परमात्मा म्हणतात. तो धागा अनंत नाही आहे, धागा एकच आहे आणि मणी खूप सारे आहे. म्हणून ह्या जगात जेवढी दिसतील या सगळ्यांमध्ये जगदीश्वरांचा अधिष्ठान आहे आणि तू आहेस, तुझ्यातही तो जगदीश्वर आहे. आणि त्या जगदीश्वरावर श्रद्धा निष्ठा ठेवून राहावं हे गुरूंचा उपदेश असतो.